तर पाहत आपण आलोय छानपैकी आता इकडं गावाला आणि आंब्याचं झाड बघा केवढं सुंदर असं आंब्याचं झाड आहे, किती आंबे लागलेले आहेत त्याला. तर आता म्हणलं चला मस्त छान व्हिडिओ तुमच्याबरोबर ते आज शेअर करते. आपण आलोय गावी म्हणून. तर पहा आता पेरूचं झाडसुद्धा आहे, पेरूला लागलेत पेरू, मस्त हिरवळ आहे. आपल्याकडे एवढे हिरवळ पाहायला मिळत नाही. आज बघा आता मस्त सनसेट पण होतोय आणि लिंबाचं झाड आणि पलीकडे पाहतात तर आंब्याचं झाड आहे. मस्त आंब्याच्या झाडाला आंबे लागलेले आहेत, अगदी पार झाड झोपलेलं आहे, एवढे आंबे आहेत. आणि बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मस्त छान चिमणी, पाखरू, कावळा आणि ओरिजिनल म्युझिक. तर या ठिकाणी बघू शकताय मस्त छान असं संध्याकाळचं वातावरण आणि संध्याकाळची मस्त छान असा व्ह्यू. तर बघा आता झाडं झुडपं किती सुंदर असे वाटतात. ए डॉगी, रॉक्षी कुठे? चला तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आमचा रॉक्षी पण दाखवणार आहे. तर आपण आता जायच्या अगोदर हा व्ह्यू तुम्ही पहिल्यांदा पाहून घ्या. मस्त हा सुंदर असा व्ह्यू, अगदी कोकणात आलेलं फील आहे की नाही. मस्त कौलारू घर, झाडं झुडपं पाहता. चला आज आहे सोमवार, आजचा व्हिडिओ तुम्ही उद्या पाहताल आणि उद्या आहे आमच्या गावचा उरूस. तर बघा आता तुम्हाला म्हणलं होतं ना व्हिडिओमधून छान रॉक्षी आता आपला आणि हे रॉक्षीचे फ्रेंड. रॉक्षी इकडे चल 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 चल, ये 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 ये, चल चला चल जाऊ खाली, चल चला. इकडे आमचा रक्षू. चला आपल्याला जायचं आता खाली. रक्षू घेऊन जातो आपल्याला खालू. रक्षूचे सारे खूप सारे फ्रेंड्स. रखू इकडे चला. बघा आता हा खालचा व्ह्यू मस्त. उरसाला आता कोण कोण आलेले मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणारच आहे. आणि पहिल्यांदा तर आपण आता सगळा व्ह्यू बघून घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा आता हे एक दाखवायचं होतं, हे आहे टणटणीचं झाड. रक्षू थांब. हे बाई आहे टणटणीचं फूल मस्त छानपैकी. आणि तुमच्याकडे या फुलाला काय म्हणतात तेवढं फक्त सांगा. हे बघा एक हे आहे मस्त टणटणीचं झाड, आमच्याकडे याला टणटणी म्हणतात. आणि हे जे काळं ह्याचं फळ आहे ना, हे ग्रीन कलरचं, हा ग्रीन आणि ब्लॅक कलरचं, खूप सुंदर असं ह्या फुलाचा वास येतो. फुलं हे पहा असं मस्त ह्याचा वास येतो. आहा एक नंबर. आणि चलो चल रॉक्षी इकडे. आणि हे बघा हे आहे गवत. रॉक्षू गवत बघता तुम्ही, हे आमच्याकडं काहीतरी हत्ती गवत का गिन्नी गवत काहीतरी म्हणतात त्याला. तुमच्याकडं काय म्हणतात सांगा. इकडनं कोण आले बघूया रॉक्षी करत करत.
चकू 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 कुठं बघतोय काय माहिती. दादिया दादिया कसं बघतोय फावळ. बोल दादा. दादिया इकडे बघ की. बघा हे आमचं छकू बघतोय नुसतं रॉक्षीकडं. चला आपण जाऊ रॉक्षीकडं आता. तर दादा कसा आवाज येतोय हे बघा. रॉक्षी म्हणताय. रॉक्षीला म्हणा चल बाळा घरी. बाबू म्हणा घरी चल. आवाज आहे रॉक्षीला. जानू त्याने पायात काय नाही घातलं. रॉक्षी पाणी पी, जापळ पाणी पी, पी पाणी पी, पी रॉक्षी पाणी पी, पाणी पी, पी पी पाणी. तर चला आज आहे सोमवार आणि सोमवार म्हटलं की कसं सर्वांना उपवास असतो, तर खिचडी खाऊन सर्वांना कंटाळा येतो, म्हणून आज आम्ही करतोय छानपैकी चमचमीत आणि चटपटीत असा चिवडा. तर बा कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यामध्ये टाकला शेंगदाणे, कुरकुरीत असे ते शेंगदाणे तळून घेतले. त्यानंतर घातले साबुदाणा, हा आहे नायलॉन साबुदाणा आणि तो पण तळून घ्यायचा. त्यानंतर बटाट्याचा किस घालायचा, किससुद्धा छानपैकी तळून घ्यायचा आणि तळून झालं की सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की त्यामध्ये टाकायची मिरची पावडर. बरेच जण तळून मिरचीसुद्धा घालतात, हिरवी मिरची, ती पण चालू शकते. नंतर घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातलं की सगळं असं पटकन मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की छान असं डिशमध्ये करायचं की झालं आपला झटकीपट असा चिवडा म्हणू शकता किंवा तर चला हा आहे आपला उपवासाचा चिवडा रेडी झालेला आहे. तर या खायला तुम्ही सुद्धा. तर चला आता चिवडा खाऊन झालेला आहे, आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही जाणार आहे आता ॲमनोरा सिटीमध्ये शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर ते आपण जाऊया मंदिरात. तर कोण कोण असणार आहे मंदिरात त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
पुढे ठेवायला ठेव तिथे प्रसाद.
क्वालिटी दिसत नाही, क्वालिटी. तर चला आता आज सोमवार आहे आणि तर चला आता आम्ही सगळे मंदिरात आलो होतो. मस्त छानपैकी आता दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही आता सगळे उरसासाठी, उद्या आहे उरूस आणि उरसासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. इकडे बसली आहे सोना, इकडे आमचा चकू गली म्हणतोय गली. हे बघा.
गार्डन मध्ये गार्डन.
बोला की सोना आता.
हॅलो कर, बाय बाय. उरुश उरुश म्हणा, उरुश, उद्या उरुश आहे. नाही दत्त.
तर चला आता इकडे बघा, आम्ही मंदिरात आलो.
महादेवाच्या मंदिरात, पण त्याला असं वाटतं दत्ताच्याच मंदिरात आलोय.
अच्छा, आमच्या छकुला. तर चला आता आम्ही बसलो इथं. आता आम्ही जाणार आहे मस्त ॲमनोरामध्ये रिलॅक्स व्हायला. तर तुम्ही पण चला आमच्या बरोबर. आणि आता ही बघा काय करतात. जानू बसली इकडं, दाद्या दाद्या बसलाय तपस्याला. ए, इकडे इकडे चिवडे बघ, इकडे बघ. ए चिवडे, कॅमेरा चांगली दिसते का? याचं काय ऐकू नको तू. हा, तर चला इकडे बसली चिवडी. पिऊ कुठे जायचं? पिऊ दाद्या कुठे जायचं बाबू? हा.
दत्ताच्या मंदिरात जायचं. चल ताई, मग घरी चल.
चला घरी, चला चला घरी.
गाडी आली.
दाद्या. ते बघा आता आमच्या दाद्याला ना आम्ही आलोय शंभूच्या पाया पडून. आमच्या दाद्याला जायचंय दत्ता दत्ता करतोय पोरग. आमचे दादा दत्ताचा भक्त. तर चला आता मस्त दर्शन वगैरे झालेले आहेत, आम्ही चाललोय चालत. आणि बघा आता इकडं पाठीमागं ही जानू आणि ती दोघं जण येतात. इकडं दादे आणि जानू चाललेली आहे.